नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. High security registration number plate बसवण्यासाठी राज्य शासनाकडून चौथ्यांदा मुदतवाढ. आता तीस नोव्हेंबरपर्यंत बसवता येणार H S R P number plate. इचलकरंजीतील नारायण टॉकीज परिसरात बनावट नोटा विक्रीसाठी आलेल्या तिघांना अटक. सव्वा दोन लाखांच्या बनावट नोटा आणि एकाहत्तर हजारांचं साहित्य जप्त. हुपरीत गांजा टोळीकडून घरात घुसून झालेल्या सशस्त्र हल्ल्यात दोघे जण गंभीर जखमी. जमावानं दोघा हल्लेखोरांना बेदम चोप देऊन केलं पोलिसांच्या स्वाधीन. उपविभागीय कृषी अधीक्षकांकडून नाचणी प्रक्रिया प्रकल्पात एक कोटी रुपयांच्या भ्रष्टाचाराचा मनसेचा आरोप. किरण पाटील यांच्यावर फौजदारी गुन्हे आणि विभागीय चौकशीची मागणी. आणि Kolhapur आत दिवसभर पावसाची रिपरिप. सोळा ऑगस्टपासून पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. Kolhapur सह सहा जिल्ह्यांना रेड अलर्ट.